नमस्कार मंडळी, मी दुर्वेश सतीश भांगरे. अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक या गावात बीएससी करत असताना दोन हजार सतरा साली सुरू केलेलं दुर्वेश हॉटेल म्हणजेच आत्ताची दुर्वेश मराठा मटण खानावळ हा माझा मुख्य व्यवसाय आणि हीच माझी ओळख. दोन हजार सतरा साली मी अवघ्या सतरा वर्षांचा असताना हॉटेल सुरू केलं. घरच्यांची साथ, व्यवसाय करण्याची जिद्द आणि तुम्ही सगळ्या ग्राहकांनी दिलेला जबरदस्त प्रतिसाद यामुळे आज दुर्वेश मराठा मटण खानावळ इथपर्यंत पोहोचलीये. येत्या अठ्ठावीस ऑगस्टला आपलं हॉटेल नवव्या वर्षात पदार्पण करतंय. या नऊ वर्षांच्या प्रवासात व्यवसायामध्ये बऱ्याच चढउतार आणि बऱ्याच अडचणी आल्या. त्यापैकी एक सगळ्यात मोठी अडचण म्हणजे कोरोना, पण त्यावरही मात करत व्यवसाय नियमित सुरू ठेवला. दोन हजार सतरा साली तीस बाय तीसच्या भाडे तत्वावरती घेतलेल्या जागेत सुरू झालेलं Durvesh Chinese and biryani house आता लवकरच स्वतःच्या मालकीच्या पंचवीस गुंठे जागेत आपल्या सेवेत लवकरच सुरू होत आहे. खरं तर लहानपणापासून स्वयंपाक बनवायची आवड आणि आवडीलाच आपला व्यवसाय बनवायची जिद्द हे बऱ्याच लोकांना जमत नाही, पण ते मी करून दाखवले. व्यवसाय करत असताना सोशल मीडिया सारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मला आपला जोडीदार बनवलं आणि सोशल मीडियाने ही आपली साथ कधीच सोडली नाही. आपल्या चवीच्या जीवावरती लवकरच दुर्वेश मराठा मटण खानावळ आपल्या स्वतःच्या पंचवीस गुंठे भव्य जागेत सुरू होत आहे. आणि हो, तुम्ही सगळ्यांनी दिलेल्या प्रेमाबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.